अस्वलाच्या हल्ल्यात एक शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना नांदेड जिल्ह्यात घडली आहे. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील मोहपूर येथील शेतकरी सकाळी शेतातील कापूस आणि तूर या पिकांची पाहणी करण्यास गेले असता शंकर आमले या युवा शेतकऱ्यावर दबा धरून बसलेल्या एका अस्वलानं अचानक मागून येऊन हल्ला केला. यात संबंधित शेतकरी युवक गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. मोहपूर जंगलालगतच्या आमले यांच्या शेतात ही घटना घडली आहे. तर शेतालगत असलेल्या जंगलात दबा धरून बसलेल्या अस्वलानं अचानक या शेतकऱ्यावर झेप घेत प्राणघातक हल्ला केला. अस्वलानं शंकर आमले या शेतकऱ्यावर हल्ला केला तेव्हा त्यानं प्रतिकार केल्याने अस्वल जंगलाच्या दिशेनं पळून गेला. मात्र तोपर्यंत या हल्ल्यात संबंधित शेतकरी गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत पडलेल्या शंकर आमले यांनी आरडाओरडा केला तेव्हा आजूबाजूच्या नागरिकांनी जखमी अवस्थेत त्याला तात्काळ उपजिल्हा रुग्णालय किनवट येथे दाखल केलं. मात्र या घटनेनं मोहपूर गावात एकच खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रतिनिधी Shankar Barde, news today 24, Kinwat, Nanded.